नमस्कार, मी तानाजी घोडके, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य. या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये दिव्यांगाच्या विविध विकास कामाच्या संदर्भात माहिती आपणापर्यंत देत असतो. आज अशीच महत्त्वाची माहिती दिव्यांग बांधवांनो, सध्या लोकसभेचं वातावरण चालू आहे. लोकसभेच्या वातावरणामध्ये विविध राजकीय पक्ष, पक्षाचे पदाधिकारी आपल्याला मतदान करा अशा मागणीसाठी आपल्या दिव्यांगापर्यंत येतात. परंतु दिव्यांग बांधवांनो, आपण एक लक्षात ठेवायचं, जो नेता दिव्यांगाच्या हितासाठी काम करेल, असं जर आपण मागील जर इतिहास पाहिला किंवा शासनाचे जर निर्णय पाहिले तर स्थानिक आमदार खासदार यांच्या फंडामधून दिव्यांग व्यक्तींच्या तरतुदी असतात, ज्या आर्थिक लाभाच्या योजना असतात, या योजना दिल्या जातात. परंतु याचा निधी किती आणि आमदार निधी किती याची माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध नव्हती. अशी माहिती देण्यासाठी आपण आजच्या भागामध्ये आलेलो आहोत. दिव्यांग बांधवांनो, खासदार फंडातून पन्नास लाख रुपये निधी खर्च करण्यासाठी खासदारांना केंद्रातून येतो, तो खासदारांनी दिव्यांगासाठी खर्च करायचा असतो, अशा प्रकारची तरतूद जी आर मध्ये करण्यात आलेली आहे. परंतु अद्यापही एकाही खासदारांनी दिव्यांगाच्या पाठीमागे उभा न राहता दिव्यांगासाठी न झगडता निधी खर्च केलेला नाही. काही क्वचित खासदार सोडता उर्वरित नव्वद टक्के खासदार हा आपला निधी दिव्यांगासाठी खर्च करत नाहीत. तर दिव्यांग बांधवांनो, आपण याचा विचार केला पाहिजे. येणाऱ्या आगामी लोकसभेमध्ये आपला निधी जो खर्च करेल, जो आपल्याला मदत करेल, अशा खासदाराच्या पाठीमागं उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. त्याकरिता आज आपण एक महत्त्वाची चर्चा या भागामध्ये करणार आहोत. दिव्यांग बांधवांनो, आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आमदार असन, खासदार असन, यांच्या फंडातून आपल्याला दिव्यांगांना विविध उपकरणे, साहित्य दिले जातात, वाटप करण्यात येतात, अशा तरतुदी शासनाने करून दिलेल्या आहेत. परंतु तसं जर पाहिलं तर आपल्याला हा निधी आमदारांनी अद्यापही कोणत्याही आमदारांनी खर्च केलेला पाहायला दिसत नाही. क्वचित एखादा सोडला तर आपला स्थानिक आमदार आपल्यासाठी काही करू शकत नाही हे आपल्याला जाणवलं आहे. दिव्यांग बांधवांनो, अशीच एक महत्त्वाची माहिती आपल्यासाठी आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत दिव्यांग व्यक्तीच्या सुधारणामध्ये तरतूद करण्यात आली. या संदर्भातचा जी आर शासनाने काढला, त्या जी आरची माहिती आपणाला या ठिकाणी देणार आहे.
आपण पाहू शकता, आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत दिव्यांग व्यक्तीच्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्याचा जी आर या ठिकाणी आपल्यापाशी उपलब्ध झालेला आहे. सदरील जी आर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने काढण्यात काढलेला आहे. शासन निर्णय नियोजन क्रमांक स्थाविका शून्य सात सोळा प्रक्र अशा पद्धतीचा तो निर्णय आहे. आपण पाहू शकता, स्थानिक आमदार स्थानिक विकास कार्यक्रम सुधारित मार्गदर्शक सूचनाच्या संदर्भातील शासन निर्णय क्रमांक अवधी या ठिकाणी दिलेला आहे. दिव्यांगाकरिता अंध, अपंग, मूकबधीर, कर्णबधीर, शारीरिक आणि मानसिक विकलांग विशेष तरतूद अंतर्गत परिच्छेद तीन पॉईंट दोन तेवीस मधील पहिल्या वाक्यामध्ये पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. या कार्यक्रमातून दिव्यांग व्यक्तींना मदत करण्यासाठी विधानमंडळ सदस्य प्रतिवर्षी कमाल तीस लक्ष मर्यादित निधी प्रस्तावित करू शकतील. म्हणजे तीस लाख रुपयाचा निधी स्थानिक आमदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये दिव्यांगासाठी खर्च करण्याचा शासनाचा निर्णय आहे. परंतु आपण जर पाहिलं तर आपल्यासाठी कोणताही आमदार तीस लाख रुपयाचा निधी अद्यापही खर्च करू शकलेला नाही. काही आमदार सोडता बाकी आमदार सर्व आपल्या स्वार्थासाठी आपली कामं करतात आणि दिव्यांगाच्या कोणत्याही बाबीकडे लक्ष न देता, दिव्यांगांना सहकार्य न करता आपली कार्यकर्ते व नेते जगवण्याचं काम हे करत आहेत. तरी दिव्यांग बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचा आमदार, आपल्या हक्काच्या प्रश्नासाठी भांडणारा नेता आपण या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. आणि त्या नेत्याचा आपण सांगायचं की बाबा रे, जर आपण आमच्या आपण आमच्यासाठी म्हणजे आम्हा दिव्यांगासाठी जर काम करणार असाल तर आम्ही दिव्यांग एकजुटीने आपल्या पाठीशी उभा राहू आणि आपल्याला सहकार्य करू. आम्हा दिव्यांगाकडे लक्ष द्या. दिव्यांगाच्या अनेक अडचणी आणि प्रश्न या ठिकाणी असतात, तर ते सोडवण्यासाठी आपण शासन दरबारी उभा राहून दिव्यांगाविषयी आवाज उठवावा आणि दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची मागणी आपण या ठिकाणी करणार आहोत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने या ठिकाणी सह धुरी यांच्या अधिकृत उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीनिशी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अशा महत्त्वाची माहिती आजच्या भागामध्ये आपण घेतली. जर आपल्याला नवीन अपडेट माहिती पाहिजे असेल व दिव्यांगाविषयी विविध शासकीय योजनांची माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर दिव्यांग बांधवांनो, अशा महत्त्वाच्या गोष्टीचा विचार करून आपण येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारांना योग्य ती दिशा आणि जागा दाखवून देण्याचं काम आपण दिव्यांग बांधवांनी करायचं आहे. दिव्यांग बांधवांनो, आपल्याला अनेक प्रश्न आहेत. आपण ते प्रश्न सोडवण्यासाठी शासन दरबारी भांडायचं आहे किंवा यासाठी लढा उभा करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांना दीड हजार रुपये तुटपुंजे स्वरूपाचं मानधन सध्या दिलं जातं. इतर राज्यामध्ये, इतर देशामध्ये दिव्यांगांना तीन हजार पाच हजार रुपयाचं मानधन, आर्थिक सहाय्य केलं जातं, परंतु महाराष्ट्रामध्ये दीड हजार रुपये आर्थिक सहाय्य केलं जातं. आणि हे सहाय्य दीड हजाराहून तीन हजार कसं होईल, तीन हजाराहून पाच हजार कसं होईल, यासाठी आपण दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर लढा उभा करणार आहोत. तरी दिव्यांग बांधवांनो, या चळवळीमध्ये सहभागी व्हा. आपल्या हक्काची दिव्यांग उद्योग समूह ही सामाजिक संघटना, अधिकृत वेबसाईट, अधिकृत पेज, अधिकृत व्हॉट्सअप या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला दिव्यांगाविषयी निघणाऱ्या नवीन योजना माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल. धन्यवाद.